हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आत्ताच आंघोळ करून बाहेर आलतो. आज आणि स्वरा आणि मी एकत्र गेलतो आंघोळीला. म्हणजे दक्ष सकाळीच उठून गेलता स्पोर्ट्सला आवरून. दक्षला मस्तपैकी डोसा आणि जॅम लावून दिलता खायला टिफिनला. आणि आता प्रिन्स आणि मी म्हटलं, थंडी होती ना भरपूर, तर सकाळी सकाळी नाही मला आंघोळ करू वाटली आज, म्हणून आज जरा मला उशीर झाला. आणि प्रिन्स अजून आंघोळीला बसले बघा, बाहेरच येत नाही, बालदीतच बसले.
प्रिन्स अजून बालदीतच बसले. करा पटापटा, या पाणी वतून घेऊन.
तर जरा हरभरे शिजत घातले होते आणि या शेजारच्या त्या काकींनी आहे ना भाजी दिली आहे बघा. ह्याची तांदळाची भाजी आणि हरभऱ्याची जरा भाजी दिली आहे. शेजारच्या आमची भाभी आहेत ना, त्यांनी दिलं आहे. तर आत्ता मस्तपैकी म्हणलं दोन्ही भाज्या थोड्या थोड्या आहेत ना, तर दोन्ही एकदम मिक्स करायच्या आणि त्याची एक सुकी भाजी बनवायची मस्तपैकी. आता दक्ष कधी येतोय कुणास ठाऊक. चला दाखवते परत, दक्ष वगैरे आला का नाही मग दाखवते तुम्हाला. तर हे बघा, दक्ष आत्ता आला मस्तपैकी ग्राउंडवरून. दक्ष, खेळला का गेम? मज्जा वाटली? हां. आणि स्वरा कशी दादाची पिशवी घेऊन आली बघा डब्याची हातात, त्याला न्यायला आलती आहे ना. आज स्वरा माझी गेली नाही स्पोर्ट्सला. स्वरा मला म्हणते, मम्मा घरात तू एकटी आहेस ना, मग आज मी जात नाही तुला सोडून, है ना स्वरा? छोटी आहे ना, तिला म्हणजे अशी खेळायला वगैरे लई गेम येत नाही, पडते वगैरे, म्हणून तिला आज पाठवली नव्हती. मग तिला असं वेगळं वाटेल ना, मला का पाठवली नाही मम्मीने, म्हणून तिला मी सांगितलेलं, अगं बाळा तू मी घरात घाबरते ना म्हणून आहे ना तुला घरामध्ये ठेवले, मी घाबरते म्हणून. आणि कपडे धुवायला बसल्यावरती सारखे येऊन विचारते, मम्मी तू घाबरली, मम्मी तू घाबरली. घाबरते तर स्वतः एकटीच होती ना TV बघत, स्वतःच घाबरत होती ती. आणि मला येऊन विचारते, मम्मी तू घाबरली, मम्मी तू घाबरली. बिचारी. आता दादा आला म्हणल्यावरती, पप्पांचा फोन आलता त्याला न्यायला म्हणल्यावरती लगेच मम्मी मी पण येऊ दादाला आणायला. आहे बघा, बिल्डिंगच्या खाली जाऊन घेऊन आलो त्यांना. पॅन्ट काढ, पॅन्ट खेचते बघा दादाची पायात ना, खेचा. <laughs> आगाव बहिणीला खेचायला लावतो अशी पॅन्ट.
मी घेतलं काय वाटत नाही.
हां, तू पण काढतेस बाई तिची. टाईट झाले पॅन्ट लय, काढ की स्वरा. दादा पण खेचतो की तुझी पॅन्ट आहे ना, टाईट झाली का? काढा पायातनं. अगं बाई, थांब थांब, मी खेचते. हां खेच, दे तिला बहिणीला भावाची मया. खेचा. हां सावकाश. हां चला, आता चपात्या करायला लागली आहे. सकाळ डबा खाल्ला सगळा? डोसा सगळा खाल्लायस का राहिलंय काय? थकलास काय? थकला? हातपाय धू की जरा, हातपाय धू. हां, TV बघत बस आता हातपाय धुवून. मी जेवण झालं का चारते जेवायला.
बघितला, TV बघितला, अरे हिकलाय मी मग. टीव्ही तिकलाय.
तुम्ही बघितलं मम्मी, मी आता कधीच नाही बघितलेला मोबाईल आणि तुम्ही?
मोबाईल नाही बघितला, टीव्ही तेवढा बघितला तिने रे.
नाही बाबा, टीव्ही बघितलं. पाणी दे मला.
होय, पाणी दे. होय स्वरा, पाणी दे तुझ्या दादाला. स्वरा कशी लाड करते बघा दादाचं.
त्याच्यात खायचं.
आणजा भरून नसेल तर.
त्याच्यात खायचं.
कशी दादाची लाड करते बघा. पडलं की ते. तर हे बघा, आज दुपारी व्हिडिओच केला नाही मी. नंतर परत पोरं आहे ना जेवण करून वगैरे, दक्ष आल्यानंतर जी झोपला ती मगाशी सुटलाय. आणि हे बघा, आत्ता उठल्या उठल्या लागलेत खेळायला. हे बघा स्वराला किती हसायला येत आहे. हां, आणि मला तर झोपायलाच नाही भेटलं. मी म्हणजे स्वरा झोपलीच नव्हती. दक्ष झोपल्यानंतरला स्वरा 1-2 तासानंतर झोपली आणि मग मला झोपायलाच नाही भेटलं. बघता बघता 4-5 वाजले, मग झोपायलाच नाही भेटलं. आणि घरातलंच आवरत होती इकडचं तिकडचं. काय र पोरांची चाललेत गेम बघा. आणि दक्षूच्या पप्पांना आत्ताच फोन केला, वेळ लागेल म्हणले यायला कामावरून. हळू. दक्षूच्या पप्पांना आज लेट होणार यायला, मला म्हणले ती वेळ होणार आहे म्हणून, लांब गेलेत ना आज. मग आवरायचे अजून घरातलं तरी पण. हे पोरांची चाललेत गेम.
हळू बाळा लागल. स्वरा जरा शेंडी बिंडी घाल की झोप उठलेस तर. झोप झाली का तुझी पूर्ण? झोप झाली? झाली का पूर्ण? हा, खावा खावा. दक्ष, तुझं काय चाललंय रे बाबा? पोराचं उठल्या उठल्या झालं चालू.
हे बघा, आत्ताच आवरून जरा फ्रेश वगैरे झाली, तोंड हातपाय धुवून, आणि पोरं गेलीत बाहेर खेळायला. खेळायला गेलीत बघा बाहेर पोरं. मस्त आवरल्यानंतर जरा फ्रेश फ्रेश वाटतंय. कसं तरी झालं तर दिवसभर मला. स्वरादर्श, तर आता पोरं गेलेत पलीकडच्या काकीच्यात बसले जाऊन गप्पा मारत. आता मस्तपैकी बघा इथं गरम पाणी तापवले पोरांना पिण्यासाठी आणि आता चहा करते. आता हे कधी येतात काय माहिती. माझ्या जेवणाच्या टायमाला हे येतात ना, मग मला त्या टायमाला ना चहाच पिऊ वाटत नाही, म्हणून मी लवकर जरा पिऊन घेते आणि त्यांच्यापुरती साईडला ठेवते. त्यांना जर पिऊ वाटला तर मग त्यांना मी देते. पण मला ते कसं जेवणाच्या टायमाला चहा पिलं का नाही परत मग जेवण जात नाही, मग मी जेवत नाही रात्रीची. म्हणून मी ना आत्ताच पिऊन घेते जरा लवकर. म्हणजे हे आले का ह्यांना पिऊ वाटलं तर चहा देते, नाही तर डायरेक्ट जेवणच देत असते. या कुठे गेलता सा? आले बघा दक्षस्वरा.
बिस्किट आणि चॉकलेट दिलं? बघू काय काय दिलं. बाई, बिस्किट आणि चॉकलेट एवढे लाड करते तुमची? कोण करते एवढे लाड तुमची? भाभी? होय, भाभींच्या पप्पानी. काय उड्या मारायला काय होतंय तुला? उड्या मारायला काय होतंय?
भाभींच्या काकाने वे. नुसतं कंबर हलव, कुठं काय हलव, एका जागेला उभाच राहू वाटत नाही, सारखे हलत्या. हां, कसं? अगं बाई, अगं बाई, बघ ना, अशी सारखी करते ना. येऊ दे माझा नवरा, येऊ द्या, मग तुमचं नाव सांगते दोघांचं. येऊ द्या नुसता माझा नवरा. कोणाला सांगू दक्षचं नाव? तुझं नको सांगू नवऱ्याला माझं नाव सांगते ना. नको? दक्षचं काय नाव सांगू? दक्ष सागर खडतरे म्हणून नाव सांगू?
नुसता दशमी तुम्हाला टीव्ही ना म्हणून.
असं सांगू?
आई, ही काय घातलंय?
हां.
असं ही.
असंही काय नाही.
पायाचं, पायाचं.
पायाचं आहे, पायाचं.
पायाचं.
हं.
मग पायावरती बघायचं.
तिला पायाचं बघायचं रे. लाव पोरीला माझ्या दक्ष.
लागलं की मग
तुला मर दिली इकडं तू नुसता ये.
हा ना स्वरा, तुला सोडून खेळतो का नाही तो कवा कवा तर? कधी खेळतो तुला सोडून तो?
दुपारी, संध्याकाळी.
दुपारी, संध्याकाळी. पप्पांना नाव सांगायचं होतं ना दक्षचं, सांगितलं नाहीस?
आ, आ, कळतंय का?
अगं चाय की.
स्वरा, ए पप्पांना नाव सांग ना दक्षाचं. मगाशी मला कसं दमवत होता ते, सारखं काम लावत होता, टीव्ही लाव, पाणी दे, हे सांग की पप्पांना कसं काम लावत होता मगाशी आपल्याला. कोणी आवडला तुझा? हा? मग काय करणार आहे? पप्पा आहे का? ओ, मला लॅपटॉप फेकला.
सारखी काय स्क्रीनशॉट काढायला लागली आज?
ठेवा मोबाईल खाली. रोज कामावरून आल्यानंतर मोबाईल, मोबाईल.
घंटा मोबाईल.
आमच्याकडे लक्ष द्यायचं का नाही मग?
नाही द्यायचं.
नाही द्यायचं.
असं नाव.
नाही लावायचं ती, मी अजून आपटणार आहे. पप्पा माझ्याकडे लक्ष देत नाही. रोज आलं का नुसता मोबाईल, रोज आलं का नुसता मोबाईल. सगळी घरातली कामं धंदे, बायको पोरं सोडले ती.
होय, सोडले
हा? सोडले ती बायको पोरं सगळी कामं धंदे घरातली सगळी सोडले.
सोड, सोड, सांडल. मी वतीन मॅक्सीवरच्या.
मॅक्सी नवीन घ्यायला भेटेल मग. द्या की पैसे, नवीन मॅक्सी घ्यायला हो.
आता बघ.
कोणाचा?
माझा लाड नाही, काम करा करायला लागलाय सा गप खाली बघून.
हम्म.
कवा नाही कुठं आज करायला लागलाय माणूस तर.
हम्म.
त्यात पण नाटकं.
माझा नाही त्यात तोडा लागलाय.
कोणी तोडला तुझा लॅपटॉप? दक्षाने ना? त्याला पाठवायचं आता मामाकडं.
मी नाही जाणार.
कसं जात नाही बघू की, घराच्या बाहेरच काढणार आहे.
मी पप्पाकडे पण माघारी येणार.
पप्पाकडे परत माघार येणार. घेणार आहे का पप्पा? घेणार आहे का हो त्याला?
मी जात नाही पहिला.
<laughs> आपण जायचंय आता. हा, मला मम्मीची आठवण यायला लागल्या. हो, मम्मीची आठवण यायला लागली, मला मम्मीकडे जायचंय.
हम्म.
हा, कधी जायचं?
बघू.
10 वाजता.
सुट्ट्या लागल्यावर.
सुट्ट्या लागल्यावर होय.
हम्म.
स्वरा, आजीकडे जायचं ना, तुला पण आठवण येते ना?
चालू पण देत नव्हते ना.
ए स्वरा, झालं की चालू? स्वरा, कोणी चालू करून दिलं? मी दिलं ना तुला चालू करून?
अजून
मी चालू करून दिलं ना?
ते पप्पांनी धरला.
पप्पाने जोडला. पप्पाची चमची चल. <laughs> मी जोडून दिला ना? पप्पाने नाही जोडून दिला ना?
आता का कोण बारकं झालं बघा. काय?
स्वरा, हे
पप्पा गाणे ऐकायला ना स्वरा लहान बाळासारखं? हा स्वरा, पप्पा गाणे ऐकायला लागले ना? कसं काय आता बता बता गाणे ऐकायला लागलेत ना पप्पा बारक्या मुलांसारखं? बघ कसं टायपिंग करते लहान मुलांच्या लॅपटॉपवर. कधी म्हणलेली तुम्हाला खायला आणि वडापाव आणले की आता? हा वडापाव आणले की चला. तू कधी म्हणली होतीस मला मोबाईलमध्ये खायला? कोणी दिलं काढून? चल वडापाव खायला. परत वरती टाकणार आहे बना फ्रीजच्या तिथे मागं जाऊ नको, करंट लागल. नुसता त्या मोबाईलमध्ये तोंड घालायचं जेव्हा तेव्हा. ठेवा बरं मोबाईल बंद करा, करा लवकर बंद. आता कसं ठेवला? रुसली आहे स्वरा माझ्यावरती खायला आणला नाही म्हणून.
मी खाणार, मी खाणार.
छान आहे.
बघा मस्त असं गरम गरम वडापाव आहे, या खायला तुम्ही पण.
तिकडा मिरची खाऊ नको.
जेवायला पण हाया का? सारखं नवऱ्यांनी मोबाईलमध्ये राहायचं नसतं ना.
आता नाही मी खात. हम्म.
भाऊजी म्हणून लय इग्नोर करतात म्हणून. मग त्यांना सगळ्यांना हे सांगायचं आहे, नवरा माझा लाज तुम्हाला इग्नोर करत नाही, कॅमेऱ्यासमोर लय लाज वाटते त्यांना. काय ग तर आता हे बघा, बाहेरून वडापाव खावडत होता म्हणून वडापाव घेऊन आलतो. आता जाऊन उशीर झाला, बंद करायला लागलेले ते काका, पण आमच्यासाठी त्यांनी पटकन आहे ना, म्हणजे सगळं ठेवलेलं वगैरे बांधून त्यांनी काढून म्हणून दिला. तर आता वडापाव खाल्ला. जेवण होतं घरात तरी काय हे नको म्हणले, वडापावच खायचं आहेत म्हणले. वडापाव खाऊनच पोट भरलं सगळ्यांचं. आणि आता पोरांना लागले झोपवायला. दुपारी त्यांची चांगली झोप झाली, पण तरी पण आता त्यांना झोपवणार आहे. आणि दक्षूचे पप्पा आता जरा बाहेर चाललेत, काय तर काम आहे. त्यांचे मित्र आहेत ना, त्यांना आणायला जायचं आहे कुणाला तरी. मग ते चाललेत आता आणि येतील लगेच 5-10 मिनटात. तवर पोरं वगैरे झोपवते, त्यांना झोपवते पोरांना वगैरे आत्ता पण. आणि मग मी काय दुपारी झोपले नाही, पोरं झोपलेत पण, त्यामुळे आता मला पण लय झोप आले. तर चला बाय, गुड नाईट सगळ्यांना. आता पोरांकडे कॅमेरा नेत नाही, नाहीतर लय कालवा करतील. चला तर बाय बाय.